नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल उखाणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचे नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, शुभप्रसंगी शुभ कार्याला प्रथम पूजा गणेशाची, रावांचे नाव घेऊन सुगड पुजते संक्रांतीची. मकर संक्रांतीच्या निमित्ताने घातला हळदी कुंकवाचा घाट, मकर संक्रांतीच्या निमित्ताने घातला हळदी कुंकवाचा घाट, रावांचा आहे एकदम राजेशाही थाट. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी, सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जास्वंदाच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदाच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मकर संक्रांत म्हणून ठेवला आहे मी उपवास, मकर संक्रांत म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळ, रावांचे नाव घेते झाली हळदी कुंकवाची वेळ. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते मी संक्रांतीचे वाण.
मकर संक्रांतीला मी सौभाग्यालंकाराने नटते. मकर संक्रांतीला मी सौभाग्यालंकाराने नटते. रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवासाठी. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड. रावांची आहे मला फार ओढ. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. उभी होते मळ्यात नजर गेली तळ्यात. उभी होते मळ्यात नजर गेली तळ्यात. रावांच्या नावाचं मंगळसूत्र घातलं मी गळ्यात. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. रावच दिसतात सगळ्यात जास्त उठून. उसापासून बनते काकवी आणि गूळ. उसापासून बनते काकवी आणि गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानांचे तोरण. रामाच्या मंदिराला सोन्याच्या पानांचे तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ. रावांचे नाव घेण्याची हीच खरी वेळ. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. रावांसोबत मी घेतली आयुष्यभराची सवारी.
तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण, आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढले सत्व, संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढले सत्व, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचे वाण. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो राव आणि माझी जोडी. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी, महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि ठुशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. सासूबाई माझ्या प्रेमळ नणंदबाई हौशी, सासूबाई माझ्या प्रेमळ नणंदबाई हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकवासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका.
दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीचा दिवस. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. खणावर खण चौकडा खण, खणावर खण चौकडा खण, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा सण. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. निसर्गनिर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, निसर्गनिर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा, मान हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा, रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्माचा. लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत, लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत, रावांचं नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नेसली साडी मी छान, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नेसली साडी मी छान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. धन्यवाद.